देशातील सर्वसामान्य नागरिक मराठी महत्त्वपूर्ण असणारा राष्ट्रीय ग्राहक दिवस अचलपूर तहसील कार्यालयात 24 डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आला होता. जिल्हाधिकारी कार्यालयातून प्राप्त झालेल्या दिशानिर्देशानुसारच या कार्यक्रमाचे संपूर्ण आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमादरम्यान सर्वसामान्य लोकांना ग्राहकांच्या जागृतीसाठी ही महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आली. या कार्यक्रमामध्ये अध्यक्ष पुरवठा अधिकारी देशमुख उपस्थित होते, तर कार्याध्यक्ष कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी म्हणून अखिल भारतीय ग्राहक कल्याण परिषदेचे अध्यक्ष जिल्हाध्यक्ष रुपेश वाजपेयी व जिल्हा सचिव बंटी केजरीवाल हे उपस्थित होते. प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित प्राध्यापक वाजपेयी यांनी सर्वसामान्य लोकांना त्यांच्या हक्काची जाणीव करण्यासाठी कशाप्रकारे शासनाची ग्राहक निवारण यंत्रणा काम करत असते याच्याबद्दल माहिती दिली. भारतीय ग्राहक कल्याण परिषदेचे जिल्हा सचिव बंटी केजरीवाल यांनी येणाऱ्या नवीन वर्षात तालुक्यामध्ये सामान्य लोकांकरिता ग्राहक संस्था ही मतभूमिका बजावणार आहे व त्याच्या अनुषंगाने कार्यक्रमाची माहिती सुद्धा दिली. यावेळी शिधा वाटप करणारे राशन दुकानदार सुद्धा उपस्थित होते. त्यांनी सुद्धा ग्राहकांच्या हिताचे काही प्रश्नही मांडले व कशा प्रकारे ते लोकांना नेहमी मदत करतात याबद्दलही आपल्या भावना व्यक्त केल्या. राष्ट्रीय ग्राहक दिनाच्या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी पुरवठा अधिकारी स्वाती वडत, वरिष्ठ कारकून अंकुश काळे व सहाय्यक जुनेद खान या लोकांनी महत्त्वपूर्ण भूमिका निभावली. पंकज साबूसह रुपेश वाजपेयी, विदर्भ न्यूज, अचलपूर.